नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी भरतीसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी एक जबरदस्त अपडेट मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, I B P S म्हणजेच Institute of Banking Personnel सिलेक्शनमार्फत तब्बल एक हजारपेक्षाही जास्त पदांची बंपर भरती केली जाणार आहे. अकरा विविध बँकेमार्फत ही पदभरती असणार आहे. कोणकोणत्या त्या अकरा बँक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स सविस्तरपणे आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये स्पेशालिस्ट ऑफिसर म्हणजेच अधिकारी पदांची ही पर्मनंट भरती केली जाणार आहे. याबाबतचे संपूर्ण अपडेट, सविस्तर जाहिरात तुम्हाला W W W dot I B P S dot in या संकेतस्थळावरनं देखील प्राप्त होणार आहे. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील या संदर्भाची जाहिरात मी दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये I T officer, agriculture field officer, Rajya Sabha अधिकारी, law officer, H R officer आणि मार्केटिंग ऑफिसरसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. निवड तीन वेगवेगळ्या स्टेजेसमधनं तुमची केली जाणार आहे. सर्वप्रथम तुमची प्रिलिमिनरी एक्झाम दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट महिन्यात, मेन एक्झाम दोन हजार पंचवीसच्या नोव्हेंबर महिन्यात, तर इंटरव्ह्यू दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर किंवा दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यात घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. अंदाजे वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर कोणकोणत्या त्या बँक असणार आहेत ज्यामार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे त्याचे डिटेल बघू शकता. यामध्ये Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank आणि युनियन बँक ऑफ इंडियासारख्या बँकेंचा समावेश असणार आहे. जबरदस्त अशी पोस्ट आहे, जबरदस्त अशा वॅकन्सीज आहे, पगार देखील असा जबरदस्त तुम्हाला दिला जाणार आहे. स्पेशालिस्ट ऑफिसर या पदासाठी स्केल एकनुसार तुम्हाला अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीसप्रमाणे पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त तुम्हाला बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील दिले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही बघू शकता. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुमचं वय वीस ते तीसच्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना देखील वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं की एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष, तर एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी पाच वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. खाली गेल्यानंतर तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता. प्रत्येक पदासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असलं हवं ते बघू शकणार आहात. यामध्ये I T officer scale एक या पदासाठी दिलेल्या विषयातनं तुमचा इंजिनिअरिंगचा कोर्स चार वर्षाचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे, किंवा जर तुम्ही दिलेल्या विषयातनं चार वर्षाचं इंजिनिअरिंग कोर्स व्यतिरिक्त पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे तरी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर, या पदासाठी ॲग्रिकल्चरशी रिलेटेड विषयातनं चार वर्षाची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे. सर्व जागा ज्या आहेत त्या स्केल एकच्या जागा आहेत. मित्रांनो, क्लास ए पदांची ही भरती असणार आहे. जबरदस्त असा पगार असणार आहे. पर्मनंट पोस्ट आहे. यामध्ये राज्यसभा अधिकारी या पदासाठी देखील इंग्लिश विषयासहित हिंदी विषयातनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा इंग्लिश विषयासहित संस्कृत विषयातनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर लॉ ऑफिसर या पदासाठी एल एल बी मागितलेलं आहे. एच आर ऑफिसर या पदासाठी ग्रॅज्युएशन आणि दिलेल्या विषयातनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. मार्केटिंग ऑफिसर या पदासाठी देखील कोणत्याही विषयातनं ग्रॅज्युएशन आणि दिलेल्या विषयातनं पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही जर हा क्रायटेरिया फुलफिल करत असाल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन फी, यामध्ये आठशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र S C S T physically disable उमेदवारांसाठी मात्र एकशे पंच्याहत्तर रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचं आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारख्या ऑप्शनचा समावेश असू शकतो. यामध्ये एक्झामचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुमची प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये लॉ ऑफिसर आणि राज्यसभा अधिकारी या पदांसाठी प्रिलिमिनरी एक्झामचं स्ट्रक्चर आणि बाकीचे जे पद आहे त्यांच्यासाठी प्रिलिमिनरी एक्झामचं स्ट्रक्चर थोडंसं वेगळं असणार आहे. म्हणजे या दोन्ही पदांचा जर तुम्ही विचार केला तर इंग्लिश लँग्वेज आणि रिझनिंग हे कॉमन सब्जेक्ट असणार आहे. मात्र तिसरा जो सब्जेक्ट आहे general awareness with special reference to banking industry हा लॉ ऑफिसर आणि राज्यसभा अधिकारीसाठी असणार आहे. तर बाकी पदांसाठी क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड हा सब्जेक्ट असणार आहे. मात्र स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता एकशे पन्नास प्रश्न असणार आहे. एकशे पंचवीस गुणांसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये हे प्रश्न विचारले जाणार आहे. दोन तासाचा अवधी तुम्हाला या प्रिलिमिनरी एक्झामसाठी दिला जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टेस्ट ही असणार आहे. त्यानंतर तुमची मेन एक्झाम देखील घेतली जाणार आहे. यामध्ये मेन एक्झाममध्ये तुम्ही बघू शकता ही जी पदं या ठिकाणी दिलेली आहे या पदांसाठी तुमचं प्रोफेशनल नॉलेज चेक केलं जाणार आहे. साठ प्रश्न साठ गुणांसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी पंचेचाळीस मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. मात्र यामध्ये राज्यसभा अधिकारी हे जे पद आहे या पदासाठी तुमचा मेन एक्झामचं स्ट्रक्चर बाकी पदांपेक्षा थोडं वेगळं असणार आहे. यामध्ये प्रोफेशनल नॉलेज पंचेचाळीस प्रश्न असणार आहे, तर प्रोफेशनल नॉलेज डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे ऑब्जेक्टिव्हचे पंचेचाळीस प्रश्न तर डिस्क्रिप्टिव्हचे दोन प्रश्न असणार आहे. मात्र मॅक्झिमम मार्क सेम असणार आहे, साठ मार्क असणार आहे. इंग्लिश आणि हिंदी या विषयातनं हे प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला साठ मिनिटाचा अवधी टोटल या ठिकाणी दिला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमची प्रिलिमिनरी त्यानंतर मेन एक्झाम घेतली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी पुढच्या प्रोसेससाठी बोलावलं जाणार आहे.
पेनाल्टी तुम्ही बघू शकता. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे हे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांसाठी झिरो पॉईंट पंचवीस इतके तुमचं या ठिकाणी पेनाल्टी असणार आहे. म्हणजे चुकीच्या आन्सरसाठी एवढे मार्क तुमचे कापले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला अचूक उत्तर देणं आवश्यक असणार आहे. एक्झाम सेंटर देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. भारतातील विविध शहरांमध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. मित्रांनो, प्रिलिमिनरी आणि मेन एक्झाम क्वालिफाय झालेल्या उमेदवारांना इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शंभर गुणांचा तुमचा हा इंटरव्ह्यू असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला चाळीस पर्सेंट मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतरच उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणत्या कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे ते देखील तुम्ही बघू शकता. जनरली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यू तुम्ही बघू शकता एकाच वेळेस घेतला जाणार आहे. याचे देखील अपडेट तुम्हाला संकेतस्थळावरनं वेळोवेळी प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला जे संकेतस्थळ आहे बँकिंगचं म्हणजे I B P एसचं, त्या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करून तुमचा फॉर्म फिलअप करायचा आहे. यावेळी डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, त्याचे संपूर्ण डिटेल देखील तुम्हाला या ठिकाणी या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. खाली गेल्यानंतर सर्व तुम्ही शेवटी बघू शकता कोणकोणत्या पदांसाठी या ज्या जागा भरल्या जाणार आहे विविध बँकेमध्ये कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केले गेलेलं आहे, कोणकोणत्या कॅटेगरीनुसार या जागा असणार आहे, त्याचे सविस्तर डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मग यामध्ये पर्सनल ऑफिसर असेल, एच आर ऑफिसर असेल, ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर असेल, अशा पदांवाईज बँकेमध्ये किती जागा असणार आहे याचे संपूर्ण डिटेल देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तब्बल एक हजारपेक्षाही जास्त पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. यामध्ये जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करू शकत असाल तर महाराष्ट्रासाठी प्रिलिमिनरी आणि मेन एक्झामचं कोणते सेंटर असणार आहे त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.